सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक घराबाहेर. मुंबईतली पर्यटन स्थळं गजबजली. पोलिसांचा मोठा बंदोबस्त. सलग सुट्या आणि नववर्षाच्या निमित्तानं राज्यातली मंदिरात गर्दी. शिर्डी, कोल्हापूरसह सप्तशृंगी गडावर भाविकांची रीघ. सिंधुदुर्गचा पाणबुडी प्रकल्प गुजरातला गेल्यावरून विरोधकांचा हल्लाबोल. गुजरातला सोन्यानं मढवा, मात्र महाराष्ट्राला का ओरबाडता, राऊतांचा सवाल. मात्र प्रकल्प बाहेर गेला नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. काँग्रेस बावीस जागांवर निवडणूक लढवण्यास इच्छुक, सूत्रांची माहिती. पुढच्या आठवड्यात काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवारांसोबत करणार चर्चा. पुणे आणि यवतमाळ वाशिम लोकसभेवरून आघाडीत बिघाडीची शक्यता. पुण्याच्या जागेसाठी ठाकरे गट आग्रही, तर यवतमाळच्या जागेवर काँग्रेस दावा करण्याची शक्यता. जयंत पाटलांना महायुतीत येण्यासाठी वेळ लागणार नाही, ते आजही मनानं अजितदादांच्या सोबतच, शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांचा मोठा दावा. राम मंदिराच्या सांस्कृतिक सोहळ्याला भाजपनं राजकीय सोहळा केलाय, राऊतांचा हल्लाबोल. तर विचार करून बोला, नाहीतर जनता तुम्हाला कायमचं घरी बसवेल, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात थर्टी फर्स्टला रेव पार्टी, नव्वद जणांवर क्राईम ब्रँचची कारवाई.